एकटा आलो नाही युगाची साथ आहे सावध असा ही तर तुफानाची सुरुवात आहे अजून दूर अजून जायचे पुढे शिरे ही फक्त युती नाही ही विकासाची गती आहे हे फक्त एकत्र येले नाही ही जल विकासाची प्रगती आहे आणि आम्ही एकत्र

सर त्या पत्रकारांना विचारलं बाबा एक कुठलं ते वयात आलेलं नव्हतं तो साडेचार वर्षात आला विधानसभेच्या पूर्वी त्याच्या विधानसभेच्या पूर्वी आमच्या गटातून तिकडे गेलेले होते तिकडून आलेले होते सातूसाठी वाटते सासू साठी वाटते ना आम्ही दहा वर्षाविरुद्ध होतो दहा वर्ष आम्ही संघर्ष केलेला आहे एकमेकांनी अनेकांची युक्ती फोडलेली आहे त्या सर्वांची आम्ही मनापासून माहिती थांबतील झालेली आघाडी थांबणार नाही वरिष्ठांच्याकडे बैठक झाली आणि त्यांनी दिलेल्या सल्ल्याप्रमाणे या कागल तालुक्याचा संघर्ष संपावा आणि जिल्ह्याच्या या राजकारणामध्ये एक महत्वपूर्ण भूमिका आम्ही दोघांनी निभवावी यासाठी जो निर्णय घेतला तो आम्ही दोघांनी शिरसावंत मांडला आणि आज आपल्यासमोर येत असताना आज जुनी आघाडीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आणि दोन्ही गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार घेऊन आज आपल्यासमोर आम्ही आलेलो असे आज छाननी झालेली आहे दोन दिवस मी मुंबईमध्ये होतो अनेक लोकांचे फोन आलेले होते आणि आता उल्लेख केला आणि मी या ठिकाणी करतो आता हा मेळावा झाल्याबरोबर सर्व उमेदवारांनी आपापल्या प्रभागामध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्यासाठी उमेदवारी परत घेतलेली आहे त्यांना भेटावं ते, ना ते नाराजी असतील त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करावा ते कडवट भूमिकेत जर असतील तर तात्काळ आम्हाला त्याची कल्पना द्यावी त्यांना आम्हाला भेटवावं आम्हाला त्यांच्या घरी घेऊन जावं आणि या दोन दिवसामध्ये या सगळ्या नाराज लोकांना आम्ही विनंती करतो की त्यांनी आपले उमेदवारी अर्ज परत घेऊन या आपल्या या विकासाच्या रथयात्रेमध्ये सामील व्हावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो आता याचा उल्लेख सभजित गाडगे यांनी केला की खरोखरच ही युती झाल्यानंतर काही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतील अनेकांनी आपली भाषणं एकमेकांच्या विरोधी केलेली आहेत आपण अनेक प्रकारच्या अनेक संघर्ष केलेले आहेत आणि त्याचा परिणाम या निवडणुकीत आपण न होऊ देता समाज माध्यमामध्ये अशा प्रकारची मुद्दामरित्या आमची भाषणं प्रसारित करणं तर या गेल्या दहा वर्षामध्ये मी असेल किंवा संबंधित गाठली असतील किंवा त्याच्या कार्यकर्त्यांनी हातच लाखून काय ठेवलेलं नव्हतं भाषणात मी ठेवलेलं नव्हतं आणि कशा कमी पडलो नव्हतो त्यामध्ये अनेकांना सवय असते ते आपण सावध जावा आणि आजची जी आपली दोघांची भाषणं आहेत ती व्हायरल करा आणि ते सगळं विसरून झालं गेलं ते गंगेला अर्पण करून आज पुन्हा नव्यानं आपण या मिठीचा आज रथ घेऊन आज त्यांच्यासमोर जातोय आज मी जी चोवीस तास मंत्री केली दाखवली की मी आणि माझी मिठी मारतोय माझी मिठी कशी मी इन्सेंटेडला दाखवलं मी सर त्या पत्रकारांना विचारलं बाबा एक कुठलं ते आय समोर केलेलं आहे म्हणजे एआयचे जे तंत्रज्ञान आहे हे काय करू शकतं हे निवडणूक वाटायचं ते म्हणजे मिटिंग आता आम्ही मारू परंतु <laughs> अशा गोष्टी काय दाखवत होते त्याच्यामध्ये तर माझं काय मत आहे की अशा पद्धतीचा गैरप्रचार अशा प्रकारचे प्रक्षोभक काहीतरी कृती दाखवून आपला जो लोकांचा जो बेसंधान करण्याचा प्रयत्न या माध्यमात होईल त्यापासून आपण सावध राहण्याची आवश्यकता आता साडेचार वर्ष प्रशासक आहे इथं साडेचार वर्षात नगरसेवक नव्हता त्यामुळं फार मोठी काहीतरी अडचण झालेली आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये फार मोठा नुकसान झालेला आहे असं काय मानून घेण्याची आवश्यकता नाही मला वाटते ही पाच वर्षापूर्वी निवडणूक झाली असती तर पन्नास टक्के गर्दी केली राहिली अनेक जण त्या मांडवाखान्या घरी गेले असते अनेक जण पडले असते विजयी झाले असते एकदा संधी मिळाली म्हणजे आम्हाला सांगितलं आला होता तुम्हाला गेल्या संधी दिली पडला निवडून घेतले असं सांगता आला होतं धंदेवर झालं नाही जे वयात आलेलं नव्हतं तो वयात चार साडेचार वर्षात आला तो नवीन उत्सुक झाला आणि त्याला आमचे अडचणी करून दिली फॉर्म किती भरावे त्याला काही सुमार झाला नाही नव्या सेवन झाला म्हणजे जन्म आता माझ्या आयुष्याचं कल्याण झालं हे धोक्यातून काढून टाकलं आणि मला जनतेची सेवा करायची आहे या शहराचा विकास करायचा आहे यासाठी या प्रक्रियेमध्ये जातोय की भावना प्रत्येकानं आपापल्या लक्षात घेण्याची आवश्यकता आहे मला वाटते जे खरोखरच कार्यकर्ते अन्यायचे असतील त्यांची आम्ही माफी मागू ज्यांना खरोखरच काय नुकसान झालं असेल त्याच्या आम्ही करू कारण अशी परिस्थिती जातो आपल्या सोपळानी आणि आम्ही दोघं ते सांगायचे आलो की काही जण विधानसभेच्या पूर्वी त्याच्या विधानसभेच्या पूर्वी आमच्या गटातून तिकडे गेलेले होते तिकडून इकडे आलेले होते सासू साठी वाटली गेली सासू साठी वाटली असं आम्ही करतात सत्र बोलले आणि सत्य आहे मला खूप दिसत आहे तिचे काही सांगायची आवश्यकता नाही सासू सुद्धा त्यांनी बहुत त्यामुळे आपण अतिशय प्रेमानं राहू संघर्ष आपण विसरून जाऊ तर ज्या घटका घडल्या त्या विधी लिखित होत्या आणि आता जे होणार ते आपण टाळू शकत नव्हतो आणि जे आपण होणार आहे ते आपण टाळू शकणार नाही आज आपली जबाबदारी आहे सगळ्या गोष्टी आपण पुन्हा या निवडणुकीमध्ये ज्याचा उदयनराजेंनी केला प्रकाश प्रकाशरावनी केला जीपद मोदींनी केला की गाफील राहिली सशाच्या निवडणुकीला सुद्धा एक एक शिवलं दिन झालं म्हणून बाबा तुम्ही आहे घ्यायचं काय होते असं करते की लोकांना कधी धरू नका लोकांना कधीही धरू नका वाऱ्याला लाखा मारू नका कारण जनता ही जनता असते आणि म्हणून आपण जोपर्यंत त्याच्या त्यांच्या जाणार नाही त्याला या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार नाही त्यांच्या मनातील दूर करणार नाही तोपर्यंत त्यांना सुद्धा ते संधीची वाट पाहत असतात आणि ही संधीची वाट की या दोघांच्या विवाह आघाडीमुळं आपल्या शहराच्या विकासासाठी आहे या तालुक्याच्या आणि शहराच्या जनतेच्या भल्यासाठी आहे कल्याणासाठी आहे आणि ही भूमिका आपण सर्वांनी त्यांना पटवून देण्याची अपेक्षा आहे म्हणून त्याचा आपला असलेला शत्रुत्व आज विसरला पाहिजे त्यांना कृष्णा पाटील मला एका बाबत बापू इथं बसलेले आहे घेतली ती प्रमुख म्हणून घेतली अनेक चे आहे मराठी आज विसरलं पाहिजे आणि आहे जस्या मारल्या पाहिजे आणि या उद्या सकाळी आपण उमेदवारांची बैठक घेत आहोत त्याआधी आपल्या गेल्याबरोबर सकाळपासून आपण खाली छाननीमध्ये थकला असा तरी कंटाळण्याकरता जे उमेदवार आता राहिलेले असते त्यांच्या घरी जावा त्यांच्या पाया पडा त्यांची माफी मागा त्यांना विश्वास द्या आणि त्यांना प्राबळविन तसा एक अहवाल तयार करून उद्या सकाळच्या बैठकीमध्ये आम्ही जागा करू दोघंज हे करू आणि आपण त्या पद्धतीनं उद्या करू प्रचाराचं चांगलं नियोजन करू आणि या नियोजनामध्ये आपण बारीक सारीक सुद्धा गोष्टी आपण यामध्ये सुटणार नाही याची सुद्धा खबरदारी या निवडणुकीमध्ये घेऊ आणि निवडणुकीमध्ये आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स करून चालणार नाही लोकांना कधीही तोडून चालणार नाही आणि ती लोकांची जे मतं आहे मी त्यांचेला सांगेन की हात जोडून आम्ही दहा वर्ष विरोधक होतो दहा वर्ष आम्ही संघर्ष केलेला आहे एकमेकांनी अनेकांची दुःखी फोडलेली आहे या सर्वांची आम्ही मनापासून माफी मागतो तर अनपेक्षितपणानं ही आघाडी काल झाली आपल्याला सल्लामसत करता आली नाही वरिषांच्या निर्णयामुळे आमचा नायदान झाला आणि या तालुक्याच्या विकासासाठी आणि शहराच्या विकासासाठी आपण हातात आम्ही भविष्यामध्ये काम करूया ही अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो मी एकटा आलो नाही युगाची साथ आहे सावध असा ही तर तुफानाची सुरुवात आहे अजून दूरवर शितीला आमचे अजून जायचे पुढे पुन्हा नमू वादळ पुन्हा उभारून शुद्ध शिरे ही फक्त युती नाही ही विकासाची गती आहे हे फक्त एकत्र ये नाही ही जलविकासाची प्रगती आहे आणि एकत्र आम्ही आलेलो आहोत ते एकत्र झाल्यासाठी अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो आणि तर एक किस्सा किस्सासाठी माझं भाषण संपवून आला आहे आज मंत्रिमंडळाची बैठक होती आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एका मंत्रिमोदयाने मुख्यमंत्री महोदयांना विचारलं की साहेब बुधवारी ही आरक्षणाची तारीख सुप्रीम कोर्टाने ठेवलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने काही ताशेरे मानलेले आहेत की पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण झालेलं आहे आणि त्यामुळे निवडणुकीला स्थगिती द्यावी अशा प्रकारची याचिका आहे आता यामध्ये ज्या वेळा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट नोटीस काढतं त्यावेळेला ते गांभीर्यानं घ्यायला लागतं कारण त्यावेळेला निवडणुका आहे आपटर निवडणुका या आता ही स्टेज नाही म्हणून ते फेटाळत असते म्हणून सुप्रीम कोर्टाने नाही ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयाने हा निर्णय दिला होता की एकतीस जानेवारी पर्यंत या निवडणुका संपवा आणि ही तुम्ही आरक्षणाची प्रक्रिया दाखवा ते उच्च न्यायालय सुप्रीम न्यायालयात बनलंय की आम्ही जे सांगितलं होते आता तुम्ही लागलेला आहे त्याच्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं पन्नास पेक्षा जास्त आरक्षण करायचं नाही असा आदेश दिला असताना या घटना घडलेल्या मग विचारलं त्या मंत्रिमोद मुख्यमंत्र्यांना निवडणूक थांबतील परंतु त्यावेळी झालेली आघाडी थांबणार नाही मंत्रिमंडळात मुख्यमंत्री झाले तरी आपण अशी आघाडी चालू विश्वास समली अॻिणी बि